आता कुठं जायचंय?
कोणाकोणाला असे पर्यटन स्थळी फिरायला आवडते?
जायचं का?
आम्हालाही खूप आवडते.
तिथं परत 50 रुपये द्यावं लागतात का त्या ह्याच्यावर सोडून यायचं मग.
मला व माझ्या मिस्टरांना पर्यटन ठिकाणी जायला खूप आवडतं. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे?
अलीकडेच येते पण.
अर्चना संदीप व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आमचा आजचा दौरा झाला माळशेज घाटावरती. खूप छान व निसर्गरम्य वातावरणात असे हे माळशेज घाट ठिकाण आहे. जुन्नर तालुक्यातील, महाराष्ट्रातील जुन्नर तालुका निसर्गरम्य ठिकाण म्हणजे माळशेज.
असं चालतंय.
खूप छान व सौंदर्याने नटलेले असे माळशेज घाट खूप छान वाटत होते. पाऊसही असा थोड्या प्रमाणात होता.
भाताची शेती, भात पीक.
कशी भाताची शेती व ढगांनी वातावरण एकदम फुलून गेलं आहे.
मस्त आहे लोकेशन. माळशेज घाटातली भाताची शेती, धुके पडलेले,
जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी व झऱ्यांचा प्रवाह. असे डोंगर दऱ्यात असलेले माळशेज घाट खूप छान व सौंदर्याने नटलेले आहे.
हिरवगार असं वातावरण झालंय.
तुम्ही कधीतरी माळशेज घाटाचा प्रवास करून पहा, खूप छान वाटतं.
धबधब्यांचं पाणी, डोंगरातनं वाहणारं पाणी, मस्तपैकी.
आम्ही 1-1.5 महिन्यापूर्वी गेलतो, पण माझी अजूनही इच्छा होती की मला माळशेज घाटावरती फिरायला जायचं.
तुम्ही कधीतरी एन्जॉय करण्यासाठी नक्कीच या.
म्हणून मिस्टरांनी खास माझ्यासाठी, अजून आमच्या जोडीला कोणीही दुसरं नव्हतं, खास माझ्यासाठी ते माळशेज घाटावरती फिरण्यासाठी आले.
निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे ठिकाण, मुंबई हायवे कल्याण.
चेहरे में बात प्यार से देखा मुझे, दिल का आलम मैं क्या बताऊं।
आहे ते.
बाई, काय हो प्रकार, काय आहे हे? कोणत्या ठिकाणी आलोय आपण? किती मस्त लोकेशन आहे,
कॉस्टला पैसे जात आहेत, रेग्युलर
एकदम मस्त.
किंबहुना बँकेच्या हप्त्यांना पैसे जात आहेत आणि मग माझ्या
तेथे पोहोचल्यावरती अशा प्रकारे पूर्ण ढगांनी वातावरण एकदम अंधार अंधार असा पडलेला होता. ढग येत जात होते, कधीतरी उजेड कधीतरी अंधार. अशा प्रकारे आम्ही माळशेज घाटावरती पोहोचल्यानंतर गाडी एका साईडला पार्क करून तेथे निसर्गाचे सौंदर्य किती मस्त वाटते ना. तुम्ही कधीतरी असेच फिरायला म्हणून माळशेज घाटावरती अगदी जवळ आहे, पुण्यापासून एकदम जवळ असे ठिकाण म्हणजे माळशेज घाट. खूप छान, मला तर खूप आवडतं माळशेज घाट.